नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक लिपिक पदाची एक हजार आठशे शेहेचाळीस जागासाठी जाहिरात आली आहे, त्याची सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या अन्य मित्रांसोबतही शेअर करा. तर मित्रांनो, जसे की मी तुम्हाला दाखवत आहे, ही जाहिरात आपण कंप्लीट पाहणार आहोत. यामध्ये काय मुद्दे देण्यात आले आहेत किंवा काही पात्रता लागणार आहे त्याची सविस्तर चर्चा करूया. आता यामध्ये आपल्याला दिसून येतं की पदाचे जे नाव देण्यात आले ते आहे कार्यकारी सहाय्यक. पूर्वीचे नाव ह्याच पदाचे लिपिक होते, त्याला आता कार्यकारी सहाय्यक या नावाने ओळखलं जाणार आहे. यामध्ये पदसंख्या जर बघितली ते आहे एक हजार आठशे शेहेचाळीस आणि यामध्ये जर आपण वेतन श्रेणी जर बघितली, नवीन शासनाच्या सुधारित वेतन श्रेणी अशी आहे की स्तर आहे पंधरावा, एम रुपये पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर ही आपल्याला सातव्या कमिशननुसार आपल्याला एवढं पेमेंट भेटणार आहे. आता यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता जर आपण बघितली ते आहे पंचेचाळीस टक्के गुणासह वाणिज्य, विज्ञान, कला, विधी पदवी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. यापैकी कोणतीही B A, B com, B S C किंवा एखादी विधी पदवी असली तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तसेच उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा उच्च परीक्षा शंभर गुणाचे मराठी व शंभर गुणाचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे दहावी कर दहावीची परीक्षा आपण मराठी आणि इंग्रजी शंभर गुणाचे पेपर घेऊन आपण उत्तीर्ण झालेला असावं. त्याचबरोबर आपल्याकडे M S C I T असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याकडे इंग्रजी व मराठी टंक लेखन तीस शब्द प्रति मिनिट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. जर आपल्याकडे M S C I T नसेल तर आपण दोन वर्षाच्या आत म्हणजे जॉईनिंगनंतर दोन वर्षात M S C I T complete करू शकणार आहात. तसेच उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet presentation, database, software, email याचे माहिती असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण एक्सेल किंवा पी पी टीच्या माध्यमातून आपलं काम रोजचं जे आहे ते सोप्या पद्धतीने करू शकाल. आता इथे जर बघितलं वयाची पात्रता जर बघितलं आपण वीस आठ दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचे वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. ही ओपन करता वयाची पात्रता ठेवण्यात आलेली आहे. तर मागास प्रवर्गातील उमेदवारासाठी वयाची पात्रता अठरा ते त्रेचाळीस वर्ष ठेवण्यात आलेली आहे. आता खाली या स्क्रीनशॉटमध्ये आपल्याला दिसत असेल की सविस्तर वयाची पात्रता कोणत्या उमेदवारास कशा प्रकारे देण्यात आलेली आहे. जसे की खुला प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस, मागास प्रवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस आणि बाकी माजी सैनिक किंवा प्रकल्पग्रस्त यांसाठी सविस्तर माहिती अशी खाली आपल्याला देण्यात आलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर जाऊन आपण जर क्लिक केलं तर ही जाहिरात आपण कंप्लीट पाहू शकणार आहात. त्याचबरोबर पी डी एफ स्वरूपात आपण डाउनलोड पण करू शकणार आहात, याची आपण नोंद घ्यायची आहे. आता यामध्ये सिलेक्शन झाले आपल्याला नोकरीच्या ठिकाणी कंप्लीट पूर्णपणे मुंबईमध्ये असणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. तसेच कार्यकारी सहाय्यक पदासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरायचं आहे. तर प्रत्येक प्रवर्गानुसार परीक्षा शुल्क पुढीलप्रमाणे असणार आहे. खुला प्रवर्ग असेल तर त्याला शंभर एक हजार रुपये परीक्षा शुल्क आहे. मागासवर्गीयाकरता नऊशे रुपये परीक्षा शुल्क देण्यात आलेले आहे. आता इथे मी आपल्याला एक स्नॅपशॉट काढून ठेवलेला आहे जो की जाहिरातमधील आहे. त्यामध्ये आपल्याला दिसतं की ऑनलाईन परीक्षा शुल्क अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवाराकरता एक हजार रुपये, मागास प्रवर्गातील उमेदवाराकरता नऊशे रुपये आणि इथं बाकीचे शुल्क संबंधी जानकारी किंवा माहिती देण्यात आली आहे. जसं की एक शुल्क कोणत्याही प्रकारे रिफंडेबल आपल्याला भेटत नाही याची आपण नोंद घ्यायची आहे. आता याच भरती संदर्भात महत्त्वाच्या तारखा काय आहेत, तर एक महत्त्वाची तारीख म्हणजे आहे की अर्ज प्रक्रिया जी आहे ती एकवीस नऊला चालू होणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख बघेल तर अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याकडे वीस दिवसाचा कालावधी इथं देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जाहिरातीमधला स्निप इथं आपण बघू शकणार आहात. यामध्ये सुद्धा आपण सांगितलेलीच माहिती इथं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता महत्त्वाच्या लिंक्स जर बघितल्या की अर्जासंबंधी करत असताना किंवा या जाहिरातसंबंधी महत्त्वाच्या लिंक काय आहेत, तर आपण सुधारित जाहिरात इथं जाऊन डाउनलोड करू शकणार आहात. अधिकृत वेबसाईटसाठी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. आपण ही पी डी एफ स्वरूपात जाहिरातसुद्धा कंप्लीट डाउनलोड करू शकणार आहात याची नोंद घ्यायचं आहे. आता इथं परीक्षेचं स्वरूप जर आपण बघितलं कसं असणार आहे बाबा, तर मराठी भाषा व व्याकरण एकूण पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि त्यामध्ये आपल्याला पन्नास गुण दिले जाणार आहेत. माध्यम मराठी आहे. इंग्रजी भाषा व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास गुण इंग्रजी माध्यम आहे. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण मराठी माध्यम आहे. तर बौद्धिक चाचणीमध्ये आपल्याला पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि परीक्षेचे माध्यम हे मराठी असणार आहे याची आपण नोंद घ्यायची आहे. कालावधी टोटल जवळ तर शंभर मिनिटात इथं कालावधी देण्यात आलेला आहे आपल्याला. तर परीक्षेसंदर्भात बाकीच्या टीप आहेत त्या पुढीलप्रमाणे आहेत. जसे की सामान्य ज्ञान विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडी संदर्भात प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा महानगरपालिका संदर्भात काही प्रोजेक्ट असतील तर त्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असणार याची नोंद घ्यायची आहे. मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, कोणताही इंटरव्ह्यू नाही. इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल व मराठी भाषा व व्याकरण सामान्य आणि बौद्धिक चाचणी या विषयाची परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल याची आपण नोंद घ्यायची आहे. अशी आपल्याला परीक्षेसंदर्भात महत्त्वाची माहिती इथं देण्यात आली. तर एकदा आपण व्हिजिट केल्यानंतर ही संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचायची आहे. आता आपल्याला इथं महत्त्वाची सूचना काय सांगतात तर की एक अर्ज पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने भरायचे, कोणत्याही प्रकारे ऑफलाईन ॲप्लिकेशन करू नये. अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट पुढील कामकाजासोबत आपल्यासोबत ठेवणं इम्पॉर्टंट आहे. परीक्षेला नेहमी कोणत्याही परीक्षेला जात असताना वेळेचे एक तास अगोदर हॉल जो सेंटर असेल तिथं आपण उपस्थित राहणं महत्त्वाचं आहे. परीक्षेला जात असताना हॉल तिकीटबरोबर आधार कार्ड, पॅन कार्ड म्हणजे आपलं ओळखपत्र आपल्यासोबत ठेवा. त्याचबरोबर फी भरलेली पावती आपल्यासोबत ठेवा. वेळोवेळी अधिकृत वेबसाईटला व्हिजिट देऊन परीक्षेसंदर्भात काही अपडेट असतील, काही चेंजेस असतील तरीसुद्धा आपण ते पाहू शकता. आणि उमेदवाराला अर्ज भरत असताना किंवा काही शंका, काही निवारण असेल तर आपण मुंबई महानगरपालिकेने कॉल सेंटरचा एक नंबर उपस्थित करून दिला आहे. या नंबरला आपण बिनधास्त कॉल करून अधिक माहिती घेऊ शकणार आहात. हा नंबर आपल्याला पी डी एफ स्वरूपात जी जाहिरात आहे त्या जाहिरातमध्ये सुद्धा आपल्याला दिसून येणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक दिल्या त्या लिंकवर जाऊन आपण अधिक माहिती घेऊ शकणार आहात.
तसेच आपण जसं मी तुम्हाला दाखवत आहे, I T B पीमध्ये सुद्धा दहावी पासवर परीक्षा आलेली आहे किंवा एक्झाम आली आहे, त्याचीसुद्धा माहिती आपण या वेबसाईटला व्हिजिट करून घेऊ शकणार आहात. तर मित्रांनो, या भरती संदर्भात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करा, कळवा आणि चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा. तर माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.